EVM तर नकोच आहे, बंदच झाला. ही पूर्वीची पद्धत होती आपली, ती पूर्वीची होती पद्धत तीच बरोबर आहे. आणि तो प्रत्येकाला दिसतो. आमच्या इथे तर बिल्डिंगच्या बिल्डिंग नाहीशा झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आमच्या एक दोघांची नावं इथे, तर तिघांची दोघांची तिकडे, म्हणजे इतका घोळ आहे ना तो. आणि निवडणूक आयोगाला सगळं दाखवलेलं आहे, पुराव्यासकट सगळं दाखवलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी
मैं ज़्यादा मानता नहीं हूँ उसमें इलेक्शन में फ्रॉड होता है ऐसा, क्योंकि सबका जिसका भी है ना वो सबका आधार कार्ड या कोई भी आईडी मांगते हैं, वो चेकिंग भी होता है 3-4 जगह पे, बाद में वो उसको वोटिंग करने के लिए भेजते हैं। बाकी ऐसा मैं
वोट चोरी फ्रॉड ये सब बता रहे, ये पब्लिक जिसको मालूम है गलत बता रहे, क्योंकि जब मैं वोट देने जाऊंगा मेरा आधार कार्ड देखेंगे, मेरा सब कुछ देखेंगे.
वो हारने वाले सब ऐसे ही बोलते
अच्छा, एक बात ये हो गई, जो कैंडिडेट खड़ा है उसको पहले पूछते कि हम लोग चालू करें क्या, हाँ चालू करें, वो सब चेक कर लेता है. ये सब आदमी लोग को बना रहे.
ये डायरेक्ट ये अपन बनाया है, कंप्यूटर में सब फिट किया है, तो थोड़ा बहुत गलती हो सकता है, इतना बड़ा गलती नहीं होता है.
राज्याच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. मतचोरीच्या मुद्द्यावर विरोधकांनी सत्ताधारी भाजपला चांगलंच घेरलंय. मुंबईमध्ये याबाबत मोर्चे देखील काढले जात आहेत, तर राज्यभरातून अनेक पुरावे देखील गोळा केले जात आहेत. मात्र जनतेचं यावर काय मत आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
EVM तर नकोच आहे, बंदच झाला. ही पूर्वीची पद्धत होती आपली, ती पूर्वीची होती पद्धत तीच बरोबर आहे आणि ती बरोबर घोळ करणारी नाही. आता जी पद्धत आहे ना ती ह्या यादीमध्ये एवढा घोळ आहे ना तो प्रत्येकाला दिसतो. आमच्या इथे तर बिल्डिंगच्या बिल्डिंग नाहीशा झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आमच्या एक दोघांची नावं इथे, तर तिघांची दोघांची तिकडे, म्हणजे इतका घोळ आहे ना तो. आणि निवडणूक आयोगाला सगळं दाखवलेलं आहे, पुराव्यासकट सगळं दाखवलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी काही अजून तसं ठोस उपाय सांगितलेला नाही. फक्त आम्ही बोलतो, नागरिक आम्ही बोलतो की आमची नावं येत नाही, त्या बिल्डिंग नाहीशा झालेल्या आहेत, पण तसा उपाय अजून झालेला नाही. तर मला काय वाटतं की सत्ताधारी पक्ष आहे ना त्यांनी सुद्धा यात लक्ष घालून सगळं नीट करायला पाहिजे, विरोध करता कामा नये. हे जे आहे ना ते बरोबरच आहे. जे विरोधी पक्ष जे करता आहेत ते जो मतदार यादीमध्ये जो घोळ झालेला आहे तो जे त्याबाबत जे आवाज उठवत आहेत तो बरोबरच आहे. सत्ताधाऱ्यांनी पण त्याला पाठिंबा द्यायला पाहिजे आणि ही यादी बरोबर करायला पाहिजे, व्यवस्थित करायला पाहिजे, तरच तुमचा आमचा विश्वास बसेल निवडणुकांवर, नाही तर आमचा विश्वास अजिबात बसणार नाही.
किती वर्ष झाले तुम्ही मतदान करताय?
आता आता माझं 70 वर्ष आहे, म्हणजे मी किती वर्ष करते ते बघा तुम्ही.
तेव्हापासून आतापर्यंत काही बदल झालेत का?
खूप बदल झाले. म्हणजे हे असं बिल्डिंग नाहीसं होणं किंवा माझ्या मुलाचं नाव कुठे दुसरीकडे तिकडे भलतीकडे, म्हणजे हे चुकीचं आहे. हे निवडणूक आयोगाने करायला पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांनी त्याला सपोर्ट करायला पाहिजे, विरोध करता कामा नये. विरोधी पक्ष जे करतोय ते योग्यच करतोय. त्याच्यामुळे मतदान तुमचं व्यवस्थित सुरळीतपणे होईल, नाही तर आमचा विश्वासच उडणार निवडणुकींवरचा.
की हा घोळ आहे. हे दुबार मतदान हे जे ओरडून आणि पुराव्यासकट ट्रकभर पुरावे देत आहेत, ते तुम्ही ऐका. सत्ताधाऱ्यांनी ऐकावं, त्यांना विरोध करू नये. ऐका आणि आमचा विश्वास बसेल ना असं तुम्ही काहीतरी करा.
मैं ज़्यादा मानता नहीं हूँ उसमें इलेक्शन में फ्रॉड होता है ऐसा, क्योंकि सबका जिसका भी है ना वो सबका आधार कार्ड या कोई भी आईडी मांगते हैं, वो चेकिंग भी होता है 3-4 जगह पे, बाद में वो उसको वोटिंग करने के लिए भेजते हैं. बाकी ऐसा मैं नहीं मानता हूँ.
हाँ, बट अभी कोई आधार कार्ड पे रहते हैं,
तो फिर सिस्टम में उसमें सब प्रॉब्लम रहेगा. और क्योंकि कोई भी एक बार समझो मैं करके गया हूँ तो दूसरा कोई करने को आएगा मेरा आईडी के ऊपर आएगा, तो उसमें राइट किला सब रहता है, वो कैसा मालूम होता है, वो कैसा मानेंगे?
मिस्टेक तो आधार कार्ड नकली रहेगा तो होता है, इतनी बड़ी सिस्टम चालू है, कहीं गलती हो जाती है, कहीं साल में गलती हो जाती है, कहीं ईयर में गलती हो जाती है, कहीं अपने नाम में गलती. अभी देखो मेरे दोस्त है, इनका हर टाइम ऐसा नाम इनका किरीट है, लेकिन हर टाइम कीर्ति ही आता है, हर टाइम ये इनका होता है. अभी भी हमारे पास प्रूफ भी है, तो होता है सिस्टम में थोड़ा बहुत आगे पीछे होता है. और ये जो वोट चोरी फ्रॉड ये सब बता रहे, ये पब्लिक जिसको मालूम है गलत बता रहे, क्योंकि जब मैं वोट देने जाऊंगा मेरा आधार कार्ड देखेंगे, मेरा सब कुछ देखेंगे.
वो हारने वाले सब ऐसे ही बोलते हैं, ये भी होता है।
अच्छा, एक बात ये हो गई, जो कैंडिडेट खड़ा है उसको पहले पूछते कि हम लोग चालू करें क्या, हाँ चालू करो, वो सब चेक कर लेता है. ये सब आदमी लोग को बना रहे हैं, ये सब इनके पॉलिटिकल ज्ञान बना आदमी को पागल कर रहे हैं. लेकिन इतना सारा नहीं होता है कभी वोट चोरी नहीं चोरी होती, वो जो कमजोर दिमाग का आदमी होता है वो ये सोचता है, होता है आगे.
मनसे हो, राज ठाकरे हो, ये राज ठाकरे हो, उद्धव ठाकरे, तो वो पूरा भाजपा के ऊपर ब्लेम कर रहा है कि ये लोग फ्रॉड कर रहे हैं इलेक्शन, उसके ऊपर क्या कहें?
वही मनसे का टीम है, उसके ऊपर वही क्या उनका प्रूफ होना मांगता है, बोलने से नहीं, प्रूफ लो, ये देखो ये सही प्रूफ है, ये इन्होंने मैं मेरा नाम का है उसमें इन्होंने 2 वोटिंग किया है, उसका प्रूफ दो. बाकी बोलने से तो कुछ भी बोल सकता है पॉलिटिशियन, क्रॉसिंग में कुछ भी बोल सकता है, मैं भी बोल सकता है.
उन्होंने प्रूफ दिया है।
प्रूफ दिया है तो वो सही है, प्रूफ रहेगा तो सही रहता है. वो तो फिर भाजपा का भी गलती है और वो सही है. प्रूफ बाकी बोलने नहीं, प्रूफ देना मांगता है.
बराबर है, वो भाई साहब बोला वो उसमें कुछ गलत नहीं है, पर समझो लाखों में दो चार ऐसा हो सकता है कि डबल आधार कार्ड होवे, पैन कार्ड होवे, पर 99% तो उसका वोटिंग कार्ड रहता है, उसका 2-3 प्रूफ रहता है, फिर एक के बाद एक अपने को स्टेप अंदर जाने को देता है वोटिंग के लिए. तो ऐसा 99% नहीं होता है, पर ठीक है राजकारण है तो थोड़ा इधर उधर वही ये पक्ष का ये बोलेगा, भाजपा वाला वो बोलेगा, उद्धव वाला, राज ठाकरे वाला ये बोलेगा, ऐसा है, शिवसेना वाला अलग बोलेगा, पर हो सकता है लाखों में 2-4 हो भी सकता है, क्योंकि ये डायरेक्ट ये अपन बनाएला है, कंप्यूटर पे सब फिट किया है, तो थोड़ा बहुत गलती हो सकता है, पर इतना बड़ा गलती नहीं होता है जितना बराबर.
नागरिकांमध्ये जे आता असंतुष्टता निर्माण झालेली आहे, त्याचं कारण आता जे मतदार यादीमध्ये तुम्हाला बघितलंच असणार का तुम्ही, त्याच्यामध्ये जो प्रकार चालू आहे आता आहे, डबल हे सगळे मतदान वगैरे करतात, त्याच्यामुळे थोडं असं प्रॉब्लेम वाटतं की हे असं घडू नये, असं असायला नाही पाहिजे. निवडणूक आयोगाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून नागरिकांमध्ये जे असणारे अस्वस्थता, आयदर विश्वास हा मतदानामध्ये राहिलं पाहिजे. त्यामुळे निवडणूक आयोगाचं माझं म्हणणं एकच आहे, निवडणूक आयोगाने याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे आणि त्या संदर्भात राजसाहेबांनी जे काही म्हटलेलं आहे, आयदर कुठल्या वैयक्तिक पक्षाबाबत बोलायचं कारण नाही, परंतु आपल्या एक मतदान केंद्र आयदर मतदान करता वेळी हे आपल्यामध्ये एक विश्वास निर्माण राहिला पाहिजे. त्यासाठी मग निवडणूक आयोगाने आपल्या या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे खूप.
ईव्हीएम मशीन बाबत तुमचं काय मत आहे?
ईव्हीएम मशीन बाबत असं माझं काही वैयक्तिक वेगळं असं काही मत नाही. निवडणूक आयोगाने जे काय आपल्या केंद्र सरकारने काय जे काय निर्णय घेतले असेल ते योग्यच घेतले असेल. फक्त माझं म्हणणं एकच आहे की जर निवडणूक आयोग ह्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन जर काम केलं आणि मतदान एक मतदार म्हणून आम्हाला जर विश्वास वाटेल ह्या गोष्टीकडे फक्त निवडणूक आयोगाने हा लक्ष देणं गरजेचं आहे आताच्या घडीला.
डबल
शासनाने हे करायला पाहिजे, त्याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे काही आणि कडक काहीतरी कारवाई केली पाहिजे त्याच्यावर.
आता निवडणुका आहेत आणि त्या ह्याच्यावर पुरावे काढले जातात विरोधकांना, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात.
डबल. हां हां.
तर double double Aadhaar card, double PAN card, मतदान डबल पद्धतीने होतं.
हां, ते आता उद्धव ठाकरेंनी सांगितलंच आहे ना, त्यांना मिळाल्या की त्यांना ठोकून काढायचं, दुसरं काय करणार आपण? त्यांना काहीतरी सबक शिकवले पाहिजे ना आपण काहीतरी.
मला असा कुठलाही आत्तापर्यंत अनुभव आला नाही. मी आता जवळजवळ एक 5 ते 6 विधानसभा आणि 5 ते 6 विधानसभा आणि लोकसभेला मतदान केलंय. त्यामुळे माझं आणि माझ्या घरच्यांच्या बाबतीत कुठेही मला कधी घोळ आढळला नाही मतदार यादीत. आमची नावं व्यवस्थित आढळली आणि आमचं मतदानही सुरळीत झालं.
ईव्हीएम मशीनमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे असं विरोधकांचं मत आहे. जसं सत्ताधाऱ्यांवर त्याबाबत हे केलं, संशय दाखवलं, त्यावर तुम्ही काय?
ईव्हीएम मशीन आता ती प्रोसेस कशी चालते, मी एक मतदार आहे, त्यामुळे ती प्रोसेस कशी चालते याची मला आयडिया नाही. पण ती मतदान मी करताना त्याचे जे आम्हाला जे सांगितलं जातं की बटन दाबल्यानंतर त्या पिक्चरमध्ये तुम्हाला ते मत पडताना दिसतं, तर तसं मला ते दिसलेलं आढळलं की मी ज्या याला उमेदवाराला मत दिलंय तर ते मत तिथे पडलेलं आढळलं. त्याच्यानंतर टेक्निकल काय ज्या गोष्टी असतील तर त्याची कल्पना म्हणजे आम्हाला नसते.
राज ठाकरेंनी या संदर्भात आता पुरावे हे केले गरजेचं करता आणि एवढी मतदान आहे ते फ्रॉड आहे, ते आता महाराष्ट्रातले ते महाराष्ट्रात मॅडम बोलवले होते.
बरं.
या संदर्भात काय मत आहे?
तर पुरावे सादर केले तर त्याची शहानिशा करावी, म्हणजे संबंधित निवडणूक आयोग किंवा जे काही असतील त्यांनी त्याची शहानिशा करावी आणि ते बरोबर आहे की नाही ते सगळ्या लोकांसमोर यावं.